स्वागत आहे आपले YBD Academy या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण कृषी सेवक या पदाचा पहिल्या शिफ्टला जो पेपर झालेला आहे त्यामध्ये कोणकोणते प्रश्न आले होते ते सर्व प्रश्न आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. आणि त्यानंतर पहिल्या आणि दुसऱ्या शिफ्टचा पेपर झाल्यानंतर आपल्याला सर्व प्रश्न एकत्रित मिळाल्यानंतर सर्व प्रश्नांची स्पष्टीकरणासोबत उत्तरे आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत. परंतु या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपल्याला पेपर कसा होता, कशा प्रकारचा पेपरचं स्वरूप होतं ते बघण्यासाठी भेटणार आहे. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ असणार आहे. तर चला, व्हिडिओचा वेळ वाया न घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, सर्वप्रथम जर म्हटलं तर आपल्याला यामध्ये पहिला जो विषय कृषी अभ्यासक्रम किंवा कृषी विभाग यावरती आपल्याला जे पण प्रश्न विचारले गेले होते ते आपण बघूया. तर विद्यार्थ्यांनी सांगितल्याप्रमाणे कोणकोणते प्रश्न आले होते तर बघा, इथे आपल्याला पहिला प्रश्न दिसत असेल, टिंबाटिंबामध्ये स्टार्चचे जे प्रमाण असते ते किती असते, आपल्याला नाही तर किती आहे यावरती या टाईपचा एक प्रश्न आला होता. 2 नंबरचा प्रश्न, आम्लयुक्त जमिनीचे प्रमाण किती आहे त्यावरती प्रश्न होता. 3 नंबरला जर म्हटलं तर गवत संशोधन केंद्र कोठे आहे यावरती एक प्रश्न होता. त्यानंतर पुढील प्रश्न 4 नंबरचा, भाताच्या कांड्यांमध्ये तेलाचे प्रमाण किती असते यावरती प्रश्न होता. त्यानंतर 5 नंबरचा प्रश्न, पाण्यामार्फत खत देणे या पद्धतीला काय म्हणतात यावरती प्रश्न आला होता. 6 नंबरला ठिबक सिंचनाचा शोध कोणत्या शास्त्रज्ञाने लावलेला आहे यावरती प्रश्न आला होता. त्यानंतर 7 नंबरला पुढे आपल्याला बटाट्यावरील रोग यावरती एक प्रश्न होता. ठीक आहे मित्रांनो, हे सर्व जे प्रश्न आहेत तर तुम्हाला लगेच ते प्रश्न बघून जे टाईप आहे, कोणत्या टाईपचे प्रश्न विचारले जाते ते लगेच समजून येणार आहे. आणि TCS ibps pattern नुसार तुमची परीक्षा होणार आहे, म्हणजेच आपल्याला ibps ही परीक्षा घेणार आहे. तर या पॅटर्न नुसार तुमची परीक्षा होणार आहे. म्हणजे समजा पहिल्या शिफ्टला या टाईपचे प्रश्न आले तर दुसऱ्या शिफ्टला या टाईपचे प्रश्न येतील आणि इथून पुढे तिसरी, चौथी, पाचवी, 6 नंबरची म्हणजे 19 तारखेला आपल्याला 4 नंबरची किंवा 5 नंबरची, 6 नंबरची ज्या पण शिफ्ट होतील, जे पण पेपर होतील त्यांचं जे स्वरूप असणार आहे याच टाईपचं असणार आहे. काही वेगळे प्रश्न विचारले जात नाहीये, थोडे याच रिलेटेड याच टाईपचे प्रश्न तुम्हाला विचारले जातात. आणि मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता जर म्हटलं किंवा सामान्य ज्ञान म्हटलं तर त्यांचे जे टॉपिक असतात ना ते टॉपिक सुद्धा सारखेच असतात, फक्त आपल्याला क्वेश्चन चेंज झालेले बघण्यासाठी भेटतात. म्हणजे तुम्हाला अतिशय इथं चांगला सहारा भेटत असतो. एकदा पेपर झाला की लगेच त्याचं स्वरूप समजलं की त्यानुसार तुम्ही जर अभ्यास केला तर तुमचा स्कोर नक्कीच वाढण्यासाठी इथे तुम्हाला मदत होत असते. ठीक आहे, तर 7 प्रश्न झाले. पुढील आपण बघूया. तर 8 नंबरचा प्रश्न बघा, 8 नंबरचा आपल्याकडे प्रश्न आलेला आहे, कोणत्या अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे जे पाने असतात ना आपल्याला झाडांची पाने किंवा वनस्पतीचे जे पाने आहेत ते पिवळे पडतात यावरती प्रश्न आला होता. 9 नंबरचा प्रश्न, युरिया खतामध्ये नत्राचे प्रमाण किती असते यावरती एक प्रश्न होता. 10 नंबरचा प्रश्न जर म्हटलं तर आपल्याला अशा प्रकारचे वेगवेगळे चक्र दिले होते, तर यातील आपल्याला विसंगत जो पण चक्र आहे तो ओळखायचा होता. यामध्ये जलचक्र झालं, त्यानंतर हेलियम नायट्रोजन चक्र झालं, या टाईपचे तुम्हाला वेगवेगळे चक्र इथं विचारले होते. विसंगत आपल्याला पर्याय इथं निवडायचा होता, या टाईपचा प्रश्न होता. 11 नंबरचा जर म्हटलं तर पिष्टमय पदार्थ कोणता आहे ते ओळखण्यासाठी आपल्याला एक प्रश्न आला होता.
पुढे आपल्याला बघा 12 नंबरचा आपल्याला लोणचं अधिक काळ टिकवण्यासाठी, ठीक आहे, कोणत्या आंब्याची जी प्रजात आहे त्याचा जास्तीत जास्त आपल्याला वापर केला जातो किंवा ती जी प्रजात आहे जात आहे ती कोणती प्रसिद्ध आहे यावरती प्रश्न होता. लोणचं अधिक काळ टिकण्यासाठी कोणत्या आंब्याची जात प्रसिद्ध आहे यावरती प्रश्न आला होता. त्यानंतर 13 नंबरला जर म्हटलं तर सुपारी संशोधन केंद्र कोठे आहे यावरती एक प्रश्न होता. 14 नंबरला प्रश्न काय दिलेला आहे, केंद्रीय डाळिंब संशोधन केंद्र कोठे आहे यावरती प्रश्न आला. तर यामध्ये असं नाहीये की आपण या प्रश्नांची उत्तरं बघणार नाहीये, तर सर्व प्रश्नांची स्पष्टीकरणासोबत उत्तरं आपण नेक्स्ट पार्ट मध्ये बघणारच आहोत. ठीक आहे, तर त्यासाठी चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल येते तिला क्लिक करा. पुढील भाग आपला लवकरच येत आहे. दुसरा शिफ्टचा पेपर सुटल्यानंतर तेही प्रश्न आपण घेऊया एकत्रित गोळा करून आणि त्यानंतर सर्व प्रश्नांची स्पष्टीकरणासोबत उत्तरं जाणून घेऊया. पुढे जर म्हटलं तर 15 नंबरचा प्रश्न काय विचारला होता, महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त कोणत्या जलस्रोताचा वापर केला जातो, नाही तर सिंचन पद्धतीचा वापर केला जातो, या टाईपचा एक प्रश्न होता. त्यानंतर 16 नंबरला जर म्हटलं तर सोयाबीन उत्पादन कोणत्या राज्यात जास्तीत जास्त घेतले जाते यावरती प्रश्न होता. तर हे प्रश्न तुम्हाला समजून आले. टोटल एवढेच नाही, टोटल एकूण म्हटलं तर 60 प्रश्न विचारले गेले होते. तर त्यातील काही प्रश्न आपल्याकडे आले, यावरून तुम्हाला एक टाईप समजून आला असेल. आता सेकंड शिफ्टला जो पेपर होईल त्यातील आपल्याकडे काही प्रश्न येतील, तेही टाईप तुम्हाला समजून येतील. ठीक आहे, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करण्यासाठी जास्तीत जास्त इथं मदत होणार आहे. ठीक आहे, पुढील जेवढे पण प्रश्न येतील ते सर्व तुम्हाला मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. आता पुढे व्हिडिओ कंटिन्यू करण्या अगोदर आपण कृषी सेवक या पदासाठी स्पेशल काही नोट्स देखील काढलेले आहेत, त्यांचा देखील विद्यार्थ्यांना भरपूर फायदा झाला आहे. कारण जर म्हटलं तर कृषी अभ्यासक्रम आपण टॉपिकनुसार पूर्ण केला होता. ठीक आहे, टॉपिकनुसार अभ्यासक्रम पूर्ण केला होता, प्रत्येक टॉपिक आणि त्यानंतर टॉपिक वरती महत्वाचे IMP प्रश्न संच या टाईपचा अभ्यासक्रम आपण पूर्ण केला होता. तर या नोट्सचा लाभ तुम्ही देखील घेऊ शकता. जर तुमचा 19 तारखेला पेपर असेल तर तुम्ही नक्कीच या नोट्सचा लाभ घेऊ शकता. नोट्समध्ये तुम्हाला काय काय भेटणार आहे त्याच्याविषयी थोडक्यात माहिती देतो. तर बघा यामध्ये जर म्हटलं तर आपल्याला बघा इथे खालून सुरुवात करतो, इथं चालू घडामोडी 1 ते 1.5 वर्षाची बघण्यासाठी भेटणार आहे. यामध्ये कृषीचा टॉपिकनुसार अभ्यासक्रम दिलेला आहे, टेक्निकलचा प्रत्येक विषय, प्रत्येक आपला जो विषय आहे त्याच्यानुसार टॉपिकनुसार आपल्याला IMP प्रश्न संच, जसं की कृषी अभ्यासक्रमाचं जर म्हटलं तर आपल्याला प्रत्येक महत्वाचे टॉपिक आणि टॉपिक वरती जे पण महत्वाचे IMP प्रश्न संच असतील ते तुम्हाला दिले. प्रत्येक टॉपिक वरती 100 ते 150 प्रश्न आहेत जे की परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्वाचे असणार आहे, त्या प्रश्नांचा इथं समावेश केलेला आहे. ठीक आहे, या टाईपचे प्रश्न आपण घेतलेले आहेत. पुढे जर म्हटलं तर कृषी सेवक यासाठी आपल्याला कृषी या घटकाविषयी IMP महत्वाचे वन लाइनर स्वरूपामध्ये प्रश्न संच, यामध्ये कसं दिलेत वन लाइनर स्वरूपामध्ये. ठीक आहे, आपल्याला प्रश्न आणि त्याच्या समोरच लगेच उत्तर आणि खाली टॉपिक मध्ये तुम्हाला MCQ type मध्ये प्रश्न बघण्यासाठी भेटतील. म्हणजे दोन्ही महत्वाचे आपण IMP प्रश्न इथं गोळा केले. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर आपल्याला इथं बघा कृषी सेवक पदाच्या मागील 12 प्रश्नपत्रिका दिल्या जाणार आहे. कृषी सेवक या पदासाठी स्पेशल बुद्धिमत्ता, आता बुद्धिमत्ताचे जे टॉपिक सांगितलेत ना सर्व टॉपिक आपण स्पष्टीकरणासोबत या PDF मध्ये सोडून दिलेले आहेत, एकही टॉपिक बाहेरचा आलेला नाहीये. बरं, जर पुढे म्हटलं इंग्लिश तर इंग्लिश हे पूर्ण केलंय मराठी पूर्ण केलेलं आहे. मराठीचा मी तुम्हाला सहभाग सांगणार आहे, मराठीवरती कोणकोणत्या टॉपिकवरती प्रश्न आले होते हे सर्व काही मी तुम्हाला सांगणारच आहे. ठीक आहे, पुढे जर म्हटलं तर अजून कृषी सेवक या पदाच्या 16 प्रश्नपत्रिका तुम्हाला दिल्या जाणार आहे, मागील प्रश्नपत्रिका. पुढे अजून आलं तर कृषी सेवकसाठी आपल्याला इंग्लिश, त्यानंतर कृषी सेवक या पदासाठी आपल्याला मराठी. प्रत्येक जर म्हटलं प्रत्येक विषयाचे PDF वेगवेगळे आहे आणि प्रत्येक विषयाचं जर म्हटलं तर आपल्याला 150 ते 200 पेजेसचं हे PDF दिलं जाणार आहे. यामध्ये सर्व जो विषयांचा अभ्यासक्रम आहे तो पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे, स्पेशल कृषी सेवक या पदासाठी आपण या नोट्स काढलेल्या आहेत, जे की तुम्ही इथं बघू शकता. या सर्व नोट्स तुम्हाला कुठे दिले जातात, व्हॉट्सअपवरती PDF फॉर्मॅटमध्ये. या कुठे मिळतात तुम्हाला व्हॉट्सअपवरती PDF फॉर्मॅटमध्ये. त्यासाठी तुम्हाला इथे एक नंबर दिसत असेल 9139643199. ठीक आहे, तर या नंबरवरती त्यासाठी आपण पेमेंट ठेवले. हे पेमेंट आपण आधी ठेवलं होतं 249 रुपीज, आता याची किंमत आपण कमी केलेली आहे, 190 रुपये पेमेंट ठेवलेले आहे. ठीक आहे, तर या सर्व नोट्ससाठी मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, कृषी अभ्यासक्रम, मागील क्वेश्चन पेपर हे सर्व काही तुम्हाला चालू घडामोडी वगैरे सर्व काही तुम्हाला 190 मध्ये दिलं जाणार आहे. या सर्वांची प्राइस 190 मध्ये आपल्याला ठेवलेले आहे. 190 मध्ये हे सर्व काही PDF फॉर्मॅटमध्ये तुम्हाला व्हॉट्सअपवरती उपलब्ध करून दिलं जातं. ठीक आहे, जर तुम्हाला पाहिजे असेल, रिव्हिजन करायचे असेल, कमी वेळात जास्तीत जास्त अभ्यास करायचा असेल तर त्यासाठी हे तुम्ही वापरू शकता. तर त्यासाठी हा नंबर दिलेला आहे बघा 9139643199. इथे देखील तुम्हाला हा नंबर नोट करून देतोय 9139643199. ठीक आहे, या नंबरवरती तुम्हाला फोन पे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमाने 190 रुपयाचं पेमेंट करायचे आणि पेमेंट झाल्यानंतर याच नंबरवरती तुम्हाला व्हॉट्सअपवरती स्क्रीनशॉट पाठवायचे. ठीक आहे, व्हॉट्सअपवरती स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये या सर्व ज्या नोट्स आहेत त्या तुम्हाला PDF फॉर्मॅटमध्ये व्हॉट्सअपवरती सेंड केल्या जातील. मित्रांनो, अशा प्रकारचं आपण स्वरूप ठेवलेले आहे. अतिशय महत्त्वाच्या या नोट्स असणार आहे. तुम्हाला इथं नंबर दिसत असेल, या नंबरवरती पेमेंट करून याच नंबरवरती तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारचं आपण स्वरूप ठेवलेलं आहे. नोट्स देखील भरपूर विद्यार्थ्यांना इथं त्यांचा फायदा झालेला आहे. चला आता पुढे जर म्हटलं तर पुढील विषय बघूया. इथं आपला पुढील विषय जो आहे इंग्लिश. आता इंग्लिशमध्ये जर म्हटलं तर आपल्याला 20 प्रश्न विचारले गेले होते. बाकीचे जे 4 विषय, कृषी विषयावरती 60 प्रश्न आणि बाकी जे 4 विषय त्यांच्यावरती 20-20 प्रश्न, अशा प्रकारचे 80 प्रश्न. तर इंग्लिशमध्ये आपल्याला जर म्हटलं तर जास्तीत जास्त पॅराजंबलवरती प्रश्न आले होते. पॅराजंबलवरती आपल्याला ABCDच्या क्रमाने ते वाक्य जोडायचे असतात ना, त्या टाईपचे पॅराजंबलवरती 4 ते 5 प्रश्न आले होते. यावरती खूप जास्त जास्त प्रश्न आलेत. अल्फाबेट ऑर्डरवरती 2 ते 3 प्रश्न होते. पॅसेजवरती आपल्याला 5 प्रश्न होते. इंग्लिशमध्ये पॅसेज होता, मराठीमध्ये पॅसेज नव्हता, उतारा नव्हता. ठीक आहे, इंग्लिशमध्ये मात्र पॅसेज आलेला होता. 5 मार्क, 5 प्रश्न त्यावरती विचारले गेले होते. फिल इन the blank या टाईपचे तुम्हाला यावरती आर्टिकल नाहीतर वर्ब, प्रोवर्ब वगैरे नाहीतर आयटम वगैरे हे आपल्याला भरण्यासाठी योग्य सिलेक्ट करण्यासाठी यावरती तुम्हाला 3 ते 4 प्रश्न, 4 ते 5 प्रश्न विचारले गेले होते. व्हॉइस चेंजिंग, ठीक आहे, चेंजिंग व्हॉइस वगैरे त्यावरती प्रश्न आले होते. व्हॉइस वरती म्हणजे आपल्याला 2 ते 3 प्रश्न विचारले गेले होते. WH question, question tag यावरती तुम्हाला जर म्हटलं तर 2 ते 3 प्रश्न आले होते. आर्टिकल वरती 2 ते 3 प्रश्न आले होते. ठीक आहे, तर हा झाला इंग्लिशचा अभ्यासक्रम. यावरती तुम्हाला 20 प्रश्न विचारले गेले होते या टाईपचे या टॉपिक वरती. ठीक आहे, पुढे जर म्हटलं तर मराठी, मराठी अतिशय सोपं होतं. बेसिक लेवलचं मराठी विचारलं गेलं होतं. यामध्ये समानार्थी आणि विरुद्धार्थी याचे 6 प्रश्न होते. किती? 20 पैकी 6 प्रश्न याचेच होते.
अचूक शब्द ओळखा, ठीक आहे. अचूक शब्दावरती 3 प्रश्न आले होते, म्हणजे हेच 9 प्रश्न झाले, 20 पैकी हेच 9 प्रश्न झाले. त्यानंतर उतारा नव्हता सांगितल्याप्रमाणे. त्यानंतर इथं जर म्हटलं तर आपल्याला जे वाक्य असतात ना त्याचा वाक्याचा प्रकार ओळखायचा असतो, ठीक आहे. वाक्य प्रकार हे आपण बघितलं असेल, मिश्र वाक्य, संयुक्त वाक्य, ठीक आहे, केवळ वाक्य वगैरे. आपल्याला हे जे असतात ना वाक्याचे प्रकार ते ओळखण्यासाठी आपल्याला 2 ते 3 प्रश्न आले होते. त्यानंतर विरामचिन्ह ओळखण्यासाठी सुद्धा 2 प्रश्न आले होते. विरामचिन्ह कोणतं वापरलं गेलंय किंवा कोणतं विरामचिन्ह योग्य तिथं जाईल त्यावरती अशा प्रकारचे 2 प्रश्न होते. आणि अचूक शब्द सांगितल्याप्रमाणे अचूक शब्द आणि अचूक वाक्य, ठीक आहे, यावरती सुद्धा 3 ते 4 प्रश्न आलेले आहेत, ठीक आहे. तर हे झालं मराठी एकदम बेसिक लेवलचं होतं, ठीक आहे, सोपा अभ्यासक्रम होता. आता पुढे बघा, पुढे जर म्हटलं तर रिझनिंग, ठीक आहे. आता बुद्धिमत्ताचा जर विचार केला तर आपल्याला यावरती 20 प्रश्न विचारले गेले होते. यातील अक्षरमालावरती 6 ते 7 प्रश्न होते. किती? अक्षरमालावरती 6 ते 7 प्रश्न होते. संख्यामालावरती 2 ते 3 प्रश्न होते. अक्षरमालामध्ये आपल्याला ABCD च्या क्रमानुसार नाही का अशा प्रकारचं आपल्याला मध्ये मध्ये आपल्याला प्रश्न चिन्हाच्या जागी कोणती अक्षर येतील ते ओळखायचं होतं, किंवा आपल्याला 4 अक्षरं दिली होती, ठीक आहे, अशा प्रकारची 4 अक्षरं दिलेली असतात त्याची आपल्याला विसंगत ओळखायचं होतं या टाईपचे, किंवा आपल्याला यापासून हे अक्षर आलं तर पुढे कोणतं अक्षर येईल ते ओळखायचं असतं, प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती अक्षर येतील ते ओळखायचं असतं. या टाईपचे तुम्हाला अक्षरमालावरती 5 ते 6 उदाहरणं आली होती. संख्यामालाचं पण तसंच अशा प्रकारची पुढील कोणती संख्या येईल, मधली कोणती संख्या येईल, विसंगत संख्या वगैरे या टाईपचे 2 ते 3. कॅलेंडरवरती 2 ते 3 प्रश्न आले होते. त्यानंतर इथं आपल्याला समीकरणावरती 4 ते 5 प्रश्न आले होते. समीकरण म्हणजे जसं की आपल्याला भागाकार म्हणजे वजाबाकी, ठीक आहे, अशा प्रकारचं जे असतात ना, किंवा वजाबाकी म्हणजे आपल्याला बेरीज या टाईपचे जे असतात ना, या टाईपचे एक उदाहरण होतं. त्यानंतर एक डायरेक्टली समीकरण दिलं होतं आणि त्याची आपल्याला किंमत किती येईल ते काढायचं होतं समीकरण सोडून. आणि त्यानंतर अजून जर म्हटलं तर आपल्याला अशा प्रकारचे जे गुणुल्यांचे चिन्ह असतं ना, हे म्हणजे वजाबाकी, हे म्हणजे भागाकार, या टाईपचे जे उदाहरणं असतात ना समीकरण सोडवण्यासाठी, आणि लास्टला ते टाकून आपल्याला समीकरण सोडवायचं असतं. यावरती 4 ते 5 प्रश्न आले होते. आणि क्रम आपल्याला ओळखायचा होता, योग्य क्रम लावायचा होता, यावरती आपल्याला 2 ते 3 प्रश्न विचारले होते. म्हणजे संपूर्ण बुद्धिमत्ता सोपी होती, परंतु जर म्हटलं त्या बुद्धिमत्तामध्ये लॉंग क्वेश्चन आले होते, त्यामुळे वेळ तुमचा थोडा जास्त जातोय, ठीक आहे, टाइम आपला इथे थोडा जास्त लागतोय. वेळामध्ये जर म्हटलं तर टाइम इथं आपल्याला पुरत नाहीये, इथं थोडा टाइम जास्त लागतोय बुद्धिमत्तासाठी. बाकी क्वेश्चन बेसिक लेवलचे होते, मीडियम लेवलचे क्वेश्चन होते, जे की तुम्ही आरामशीर सोडू शकत होता. या टाईपचे तुम्हाला प्रश्न आले होते. आणि आपण आपला जो अभ्यासक्रम दिलेला आहे त्याच्या बाहेरचं हे काहीच आलेलं नाहीये. सर्व स्पष्टीकरणासोबत आपण वेगवेगळ्या प्रश्नसंचाच्या मागे हे सर्व टॉपिकचे उदाहरण अतिशय सोप्या भाषेमध्ये स्पष्टीकरणासोबत सोडून दिलेलेच आहे. मराठीचं जर म्हटलं तर मराठीचा सर्व अभ्यासक्रम पूर्ण केलाय, इंग्रजीचाही सर्व अभ्यास पूर्ण केलाय आणि कृषीचाही जर म्हटलं तर टॉपिकनुसार अभ्यासक्रम पूर्ण केलाय, ठीक आहे. अतिशय महत्वाच्या IMP notes आपण दिल्या होत्या विद्यार्थी मित्रांसाठी, अतिशय त्यांना जास्तीत जास्त इथं फायदा झालेला आहे. ज्या पण विद्यार्थ्यांना 19 तारखेला पेपर असेल तर त्यांनी नक्कीच एकदा वापरून बघायला काही हरकत नाही. आपल्याला 190 मध्ये चारही विषयांच्या नोट्स आपण उपलब्ध करून देतोय, ठीक आहे. तर चला पुढे जर म्हटलं तर इथं बघा जीकेचा आता विचार करूया.
तर यामध्ये योजनेवरती, ठीक आहे, जीके मध्ये जर विचार केला तर योजनेवरती 3 प्रश्न आले होते. किती? जीके मध्ये जर म्हटलं तर योजनेवरती 3 प्रश्न आले होते. यामध्ये जर म्हटलं तर आपल्याला अन्न योजना याच्या रिलेटेड, ठीक आहे, अन्न योजनावरती एक प्रश्न होता. त्यानंतर अजून दुसरी एक योजनेवरती प्रश्न होता आणि इथं पीक विमा योजना यावरती सुद्धा एक प्रश्न होता. म्हणजे अशा प्रकारचे 3 प्रश्न आले होते योजनेवरती. त्यानंतर इथं बघा जर म्हटलं तर ऊस संशोधन केंद्र हे कुठे आहे यावरती एक प्रश्न होता. त्यानंतर इथं बघा आपल्याला घाटावरती जे पण आपल्याला महाराष्ट्रातील घाट आहे त्यावरती 1 ते 2 प्रश्न विचारले गेले होते. मिस वर्ल्ड वुमन, ठीक आहे, मिस वर्ल्ड वुमन कोण आहे यावरती प्रश्न होता. ICC world cup याच्या रिलेटेड एक प्रश्न आला होता ज्याचं उत्तर होतं विराट कोहली. आणि त्यानंतर पुढे जर म्हटलं तर आपल्याला बघा काय म्हटलेलं आहे इथं आपल्याला स्वातंत्र्यवीर महिला याच्या रिलेटेड एक प्रश्न होता. स्वातंत्र्यवीर महिला कोण आहेत आणि तिथं प्रश्न विचारला होता त्याच्या रिलेटेड आपल्याला त्या स्वातंत्र्यवीर महिला कोण आहेत त्यावरती प्रश्न होता. ठीक आहे, आणि पीक विमा योजना यावरती प्रश्न होता सांगितल्याप्रमाणे. पुढे जर म्हटलं तर आपल्याला काय म्हटलेलं आहे, आपल्याला इथं राष्ट्रीय सभा कधी झाली, एक ठिकाणचे आपल्याला एक ठिकाण दिलं होतं तिथे आपल्याला राष्ट्रीय सभा कधी झाली ते आपल्याला ओळखायचं होतं. ठीक आहे, या टाईपचा एक प्रश्न होता. आणि पुढे बघा आपल्याला काय म्हटलेलं आहे, दर्पण वृत्तपत्र हे कोणी लिहिले, ठीक आहे, यावरती एक प्रश्न होता. त्यानंतर NDA, ठीक आहे, NDAचं आपल्याला जे केंद्र आहे ते कुठे आहे, NDA म्हणजे नॅशनल डिफेन्स अकॅडमी, तर याचं आपल्याला केंद्र कुठे आहे ते आपल्याला सांगायचं होतं, तर पुणे या ठिकाणी आहे. या टाईपचे प्रश्न बेसिक लेवलचे विचारले होते, योजनावरती 3 प्रश्न होते. ठीक आहे, तर हे सर्व तुम्हाला समजून आलं, या टाईपचे प्रश्न विचारले गेले होते जीके मध्ये. आणि बाकी जर म्हटलं तर सर्व विषयांचा अभ्यासक्रम मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलाय. काही प्रश्न आपल्याकडे आले तर ते देखील आपण इथं बघितलेत. आता सेकंड शिफ्टचे जे पण प्रश्न आपल्याकडे येतील ते आपण गोळा करूया. फर्स्ट शिफ्ट आणि सेकंड शिफ्ट यांचे सर्व जे जीकेचे आणि कृषी अभ्यासक्रमाच्या रिलेटेड जे पण प्रश्न आले होते ते सर्व प्रश्नांची स्पष्टीकरणासोबत उत्तरं आपण पुढील पार्टमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. त्याच्यासाठी चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल येते तिला आपण क्लिक करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करतो त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करा, ठीक आहे, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारचे रेग्युलर व्हिडिओ बघत जायचे, आपल्याला तिसऱ्या शिफ्टचंही स्पष्टीकरण जाणून घ्यायचे, तर सर्व व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती बघण्यासाठी भेटून जाणार आहे. ठीक आहे, तर या व्यतिरिक्त तुमचे काय प्रश्न असतील, आज तुमचा पेपर झालेला असेल तर तुम्हाला काय करायचंय, कमेंट बॉक्समध्ये सर्व उत्तर सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर चला, व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल येते तिला क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.